वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आणि त्यांची चव हे सगळं अनुभवण्यासाठी कधी कधी बाहेर पडणंसुद्धा खूप गरजेचं असतं. तर काही ठिकाणचे पदार्थ एवढे अमेझिंग असतात की आपल्याला सुद्धा हैराण करून देतील. हाय, मी मानवी. आज मी बाहेर आली आहे काहीतरी वेगळं ट्राय करण्यासाठी. तर चला बघूया आज आपल्याला इथं स्पेशल असं काय भेटतंय ते. आम्ही ज्या हॉटेलमध्ये जेवायला गेलेलो होतो ना, त्या हॉटेलचं जेवण खूप चवीचं होतं. स्टार्टरमध्ये आम्ही बरेच प्रकार मागवलेले होते. त्यामध्ये चिकन स्टार्टर होतं ना, ते खूप जास्त टेस्टीचं होतं. आणि माझ्यासाठी स्पेशल मेनू म्हणाल तर तो म्हणजे चिकन किमा पिझ्झा, कारण तो मला इतका आवडला ना, खूपच जास्त टेस्टी होता. पिझ्झा टेक्स्चर आणि वरून टाकलेले चीज परफेक्ट असल्यामुळे अजून तो जास्त चवीचा लागत होता. तर हाच पिझ्झा आपण घरी बनवणार आहोत, मात्र याचा बेस मी अगदी वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे. सिक्रेट इन्ग्रेडियंट्स आहे, तर त्यासाठी तुम्हाला पूर्ण Video बघावा लागेल. तर इथे मी चिकनचा किमा घेतलेला आहे तीनशे ग्राम, मोठा चिरलेला कांदा आहे, मीठ चवीप्रमाणे आहे, चीज घेतलेला आहे, पिझ्झा सॉस घेतलेला आहे आणि बाकीचे सगळे बेसिक मसाले आहेत. तर आपण व्हिडिओला इथे सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर गॅसवरती कढई गरम करायला ठेवूया. कढई गरम झाली का त्यामध्ये अगदी एक ते दीड चमचा एवढा तेल घालायचं आहे. तेलाचा वापरसुद्धा अगदी आपण जेमतेमच केलेला आहे. आता त्यामध्ये टाकायचं आहे चिरलेला कांदा. कांदा इथं लालसर होईपर्यंत चांगला परतून घेऊया. कांदा लालसर परतून झाला का त्यामध्ये टाकायचं आहे आलं लसणाची पेस्ट आणि परत एकदा छान मिक्स करायचं आहे. मात्र मी इथे आलं लसणाची पेस्ट दोन चमचे वापरली, थोडी जास्तच घेतली आहे, कारण आलं लसणाची पेस्ट थोडी जास्त घेतली ना की चिकन किमा असतो ना, त्याला जरा छान चव येते. आता किमा त्यामध्ये टाकूया आणि छान असं मिक्स करूया. त्याचबरोबर आपण चवीप्रमाणे इथे मीठ पण घालायचं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता इथं थोडीशी माझ्याकडून गडबड झाली, कारण ही कढई फार छोटी झाली, मिक्स करायला थोडासा प्रॉब्लेम व्हायला लागला, म्हणून मी पसरट पॅनमध्ये परत ट्रान्सफर केलं आहे. तर इथे छान असा किमा आपला शिजून तयार आहे. आता जे आपले बेसिक मसाले होते ते टाकूया. तर एक चमचा गरम मसाला टाकलाय, अगदी अर्धा चमचा काळी मिरी घातली, दोन चमचे लाल तिखट. आता इथं दोन चमचे आपण दही घालणार आहे. मीठ आपण अगोदरच घातलेलं आहे, त्यामुळे इथे मीठ वापरायचं गरज नाही आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दही वापरल्याने थोडंसं मॉइश्चर सुटतं, त्यामुळे दह्याचा इथे वापर केला आहे. अन्यथा तुम्ही दही नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. चिकन किमा बनवून तयार आहे. आपण साईडला थंड व्हायला ठेवूया आणि आपण आता बनवणार आहोत आपली सिक्रेट इन्ग्रेडियंट्स म्हणजे ज्वारीचं पीठ. आपण इथे बनवणार आहोत पिझ्झा बेस. पिझ्झा बेस बनवण्यासाठी मी गव्हाच्या पिठाचा वापर नाही केला, मैद्याचा नाही केला, तर आपण वापर केला ज्वारीच्या भाकरीचा. आपण इथे ज्वारीची भाकर बनवणार आहोत, कारण भाकरीपासून एवढा टेस्टी पिझ्झा होतो ना, कारण मी सहजच ट्राय करायचं म्हणून केला, पण एवढा सुंदर झाला आणि एवढा टेस्टी लागला ना, आमच्या घरामध्ये तर सगळ्यांना आवडला. तुम्ही म्हणाल की ज्वारीचा भाकरीचा कुठं पिझ्झा होत असतो का, तर हो होतो. त्यासाठी तुम्हाला रेसिपी घरी बनवावी लागेल आणि खाऊन बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की खरंच ज्वारीच्या भाकरीचा पिझ्झा एवढा टेस्टी होतो ना की सांगायला नको. तर म्हणल्याप्रमाणे मी इथं ज्वारीची भाकरी थापून घेतलेली आहे. आता ही भाकरी आपण अगोदर भाजायला घेऊया. मात्र भाजताना सुद्धा नेहमीप्रमाणे आपण भाकरी भाजतो तशी भाजायची नाहीये, भाजायची प्रक्रिया थोडीशी वेगळी आहे. तवा गरम झाला का भाकरी त्यावरती टाकायची आणि अगोदर पाणी लावून घ्यायचं व्यवस्थित. मात्र गॅस कमीच ठेवायचा आहे, अगदी कमी गॅसवरती आपण ही भाकरी भाजायची. भाकरी पलटून झाली ना की अगदी दोन ते तीन मिनिटंच भाकरी आपण तव्यावरती ठेवायची आणि नंतर लगेच काढायची. हे बघा, एवढी कच्ची राहिली पाहिजे, त्याला याच्या पुढे जास्त भाजायचं नाहीये कारण आपल्याला पुढे प्रोसेस करायची आहे या भाकरीची, त्यामुळे आता इथेच गॅस बंद करायचा. तर आता त्याच तव्यामध्ये मी भाकरी ठेवलेली आहे, तवा थोडासा गरम आहे. तर अगोदर आपण इथे पिझ्झा सॉस लावून घेऊया भाकरीला. पिझ्झा सॉस जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही टोमॅटो सॉसचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आता जो आपण चिकन किमा बनवलेला होता तो अगोदर पसरवून घेऊया सगळीकडे व्यवस्थित. जसं आपण नेहमीप्रमाणे बाकी बेसवरती पिझ्झा बनवतो ना, सेम प्रोसेस आहे, नवीन त्यामध्ये काही नाही आहे, मात्र चव नवीन आहे बरं का. तुम्ही जर बनवाल तरच तुमच्या लक्षात येईल, चव अगदी वेगळीच आहे. आता आपण शिमला मिरचीचे तुकडे केलेले होते ते सगळे इथे टाकून घेऊया. मी फक्त शिमला मिरची टाकले, तुम्हाला अजून काही टोमॅटो कांदा टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. आता माझ्याकडे एक चीज स्लाइस शिल्लक उरलेली होती, ती अगोदर मी टाकून घेते. त्याचबरोबर आता मोझरेला आहे आपल्याकडे, हे ते पण सगळीकडे पसरवून घेऊया व्यवस्थित. तुम्ही कुठल्याही चीजचा वापर केला तरी चालेल, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते घरामध्ये. चीज टाकून झालं का परत गॅस चालू करायचा आणि अगदी दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. मात्र गॅस फुल करू नका, नाहीतर भाकरी लगेच करपते. दोन ते तीन मिनिटानंतर आपण चेक करू शकतो, छान असं चीज मेल्ट झालेलं असते. हे बघा, टेक्स्चर किती छान आलेलं आहे आणि अगदी सहज भाकरी उचलली जाते, जास्त करपली नाहीये किंवा काही झालं नाही, अगदी कुरकुरीत झाले. तर अशा प्रकारे आपला चिकन किमा पिझ्झा बनवून तयार आहे, अगदी टेस्टी आणि अगदी कमी खर्चामध्ये, कारण बाहेर जेव्हा मी खाल्ल्या त्यावेळेस पाचशे रुपयेचा एक पिझ्झा होता, मात्र घरी मी जवळजवळ तीनशे ग्राम चिकनमध्ये पाच पिझ्झाचे प्रकार बनवले, पाच पिझ्झा झाले आणि ते सगळे आम्ही घरामध्ये पोट भरून खाल्ले. अजून काय हवंय? आता पिझ्झा आपण सर्व करत्यावेळी याच्यावरती चिली फ्लेक्स आणि ओरेगॅनो टाकून घ्यायचा, छान लागतं चवीला. आता चार भागामध्ये कट करून घेऊया. तर ही रेसिपी कशी वाटली किंवा हा माझा नवीन ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. परत एका छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत, तोपर्यंत नमस्कार.